श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमी स्पेशल हळदी कुंकू उखाणे भाग दोन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय सुंदर आहेत, दोन मिनिटात पाठ होतील असे आहेत. तर हे सुंदर सुंदर उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. रामनामाने समुद्रात दगड तरंगले. रामनामाने समुद्रात दगड तरंगले, टिंबटिंबरावांच्या चरणी मी जीवन पुष्प वाहिले. प्रभू रामचंद्राला बोरं अर्पून शबरीने जीवन केले कृतार्थ. प्रभू रामचंद्राला बोरं अर्पून शबरीने जीवन केले कृतार्थ. टिंबटिंबराव म्हणतात श्रद्धेविना जीवनाला नाही अर्थ. संस्कृतमध्ये पाण्याला म्हणतात उदक. संस्कृतमध्ये पाण्याला म्हणतात उदक. टिंबटिंबरावांना आवडतात उकडीचे मोदक. निसर्ग सौंदर्यानं बहरलेला खंडाळ्याचा घाट. निसर्ग सौंदर्याने बहरलेला खंडाळ्याचा घाट. टिंबटिंबरावांनी धरली परमार्थाची वाट. कोकणात नारळाला म्हणतात कल्पवृक्ष. कोकणात नारळाला म्हणतात कल्पवृक्ष. टिंबटिंबराव म्हणतात श्रद्धेविना जीवन रुक्ष. श्रावणात प्राजक्ताला येतो बहर. श्रावणात प्राजक्ताला येतो बहर. टिंबटिंबराव म्हणतात यंदा महाराष्ट्रात पावसाने केला कहर. ढग भरून आले म्हणजे मोराला होतो आनंद. ढग भरून आले म्हणजे मोराला होतो आनंद. टिंबटिंबरावांना आहे पुस्तक वाचण्याचा छंद. महादेवाच्या गळ्यात नागाचा वेढा. महादेवाच्या गळ्यात नागाचा वेढा. टिंबटिंबरावांना आवडतो केशरी पेढा. वृंदावनात कृष्ण वाजवत होता बासरी. वृंदावनात कृष्ण वाजवत होता बासरी. टिंबटिंबरावांनी आणली मला पाच तोळ्याची सरी. जीवनाचे अंतिम ध्येय म्हणजे मोक्ष. जीवनाचे अंतिम ध्येय म्हणजे मोक्ष. टिंबटिंबरावांचं नाव घेते. टिंबटिंबरावांचं नाव घेते आहे कुलदेवीची साक्ष. खूप प्रसिद्ध आहे कुबेराचे दोहे. खूप प्रसिद्ध आहेत कुबेराचे दोहे. टिंबटिंबरावांना आवडतात कांदे पोहे. अर्जुन आणि श्रीकृष्णाची प्रसिद्ध आहे जोडी. अर्जुन आणि श्रीकृष्णाची प्रसिद्ध आहे जोडी. टिंबटिंबरावांना आहे परमार्थाची गोडी.
कोल्हापूरची मिरची आहे झणझणीत, कोल्हापूरची मिरची आहे झणझणीत, टिंबटिंबरावांचा आवाज आहे खणखणीत. कमळाभोवती आहे भ्रमराचे गुंजन, कमळाभोवती आहे भ्रमराचे गुंजन, टिंबटिंबराव करतात हरीचे भजन. आम्रतरूवर कोकिळाचे गुंजन, आम्रतरूवर कोकिळाचे गुंजन, टिंबटिंबराव करतात गणेशाचे पूजन. राधा होती हरीच्या भजनात तल्लीन, राधा होती हरी भजनात तल्लीन, टिंबटिंबराव म्हणतात व्हावे ईश्वरचरणी लीन. श्रीकृष्णाने केले कालिया मर्दन, श्रीकृष्णाने केले कालिया मर्दन, टिंबटिंबराव धरतात रामाचे चरण. सर्व क्षेत्रात स्त्रियांनी उमटवलाय आपल्या कर्तृत्वाचा ठसा, सर्व क्षेत्रात स्त्रियांनी उमटवलाय आपल्या कर्तृत्वाचा ठसा, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाला बसा.